शांती, झालं नाही का बाळ अजून? चिंतेशी बाबा आले का तुम्ही? आता चालू आहे ना आता, आता माहीतच पडते अर्ध्या घंट्यात. शांती, जाय तू घरी, आंघोळ गिंघोळ करून ये, मी पाहतो. नाही नाही, आता मी घरी जात नाही. आता एवढा घंटे थांबली, आता मी डिलिव्हरी झाल्यावरच जाईन घरी मी रिंकूची. शांताबाई ये ना घरी तू, मागते ये होते तुझ्या ऑटोनं जाय आणि ऑटोनं चालली ये तू. नाही सविता, जवळ बुवा बी नाही येत, त्याने मी जबरदस्तीने पाठवलं. नाही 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 करत तरी म्हटलं जाऊन या, फ्रेश होऊन या घरून. देवाले म्हणा शांततेनं गजानन बाबा, माझ्या पोरीची डिलिव्हरी होऊ दे, पोटाच्या बाहेर लेकरू पळू दे बापा. शांताबाई, तू कोणाचे चांगलं करतो तर देव त्या पोरीचं आपोआप चांगलं करेल, पाहिजे कधी तू. हा सविता, बरोबर आहे ते. कोणी म्हणते ना की माय बापानं केलं हो पुण्य लेकराच्या आड येते. खरोखर देवाला म्हणतो मी, माय केलं हो पुण्य माझ्या पोरीच्या आड आला पाहिजे. संगीता, तुला विचारी का ये ना घरी जाऊन तू बी.
नाही शांताबाई, अतिच थांबतो मी आता, रिंकूचं बाळ पाहूनच जाईन.
सगळे सगळे डॉक्टर लोक अंदर गेले, कोणीच बाहेर नाही आलं अजून. वाट पाहून राहिली मी, कधी येतात बाहेर, कधी विचारपूस करतो त्याले.
चल आता फ्रेश झालो. मामीजीने तर काहीच नाही सांगितलं हानेले. मनीष निघाला का दवाखान्यात जायले? हा बाई, फ्रेश झालो, आता निघालो दवाखान्यात जायले. काय म्हणतं तू सांग, काही वाटते ते जीवाले? मला म्हणतं तू आई चल दवाखान्यात म्हणून. कालपासून ती गंमतच पाहून राहिली मी, सासू बरोबर वय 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 करून राहिला तू बी. आई भांडायला मला वेळ नाही आई. रिंकू तिथं किती त्रास होऊन राहिला नाही रिंकूले. तुला काय मान पाहिजे काय? तुला स्वतःहून नाही येत आहे काय? मग बाबा असते ना घरी, चार चक्रा केल्या असत्या. थांब मी येतो, तू मागून ये रिक्षा करून. मला चैन नाही पडत आहे थांबलो की. रिंकूला लय त्रास होऊन राहिला, काय होते काय नाही, डॉक्टर औषध आणायला लावतात, काय करायला लावतात. आई तू मागून ये. तू बायकोच आई बनते आणि तू बाप बनतं, आम्ही बनलोच नाही. एवढी काळजी बायकोची, दहा मिनिटं थांबायला तुला वेळ नाही. चल जाऊन येतो मी, नाही तर बापा शांताबाई तर मारे ठसकारा करीत मायावर. घरच्या घरी असून येईन बाई आली नाही आली नाही, जाऊनच येतो.
पुष्पा, काय झालं हो मग शांताबाईले? नात झाला की नातीन झाली? सुषमा ताई काही माहीतच नाही बिचारे, काय झालं काय नाही. तर सविताला फोन करून विचारून पाहिलं, मला अंदाज आहे सविताबाई शांताबाईच्या पाशीच असेल दवाखान्यांनी. लावणं लावणं फोन, माहीतच पडते. थांब पुष्पा, फोन करून पाहतो. हॅलो हॅलो सविता, मी सुषमा बोलून राहिली. सविता बोल ना सुषमा, बोल बोल, मी दवाखान्यातच आहो शांताबाईच्या जवळ. अरे मी फोन केला, रिंकूले काय झालं, पोरगा की पोरगी? सगळेजण अंदरच आहेत. मला वाटते तिची डिलिव्हरी चालू आहे, अजून माहित नाही पडलं काय झालं तर. बाळ लढलं की आवाजच येते. मी तुला फोन करतो सुषमा, कुठे आहेस तू? अरे पुष्पा, मी वावरात घ्या, पुष्पाने आठवण आली.
फोन कर म्हणे सविताले, म्हणून तुला फोन केला. फोन करतो मग काय झालं तर. ठीक आहे सविता, ठीक आहे, ठेव. कुठे पुष्पा, झाली नाही का डिलिव्हरी रिंकूची? आजकाल शांताबाई नवीन नवीन पोरी काही कामधंदे करत नाहीत. आजकाल निरा जेवण झोपणं जेवण झोपणं. पाय किती तकलीफ भोगा लागते त्याले. कालपासून दवाखान्यात भरती केलं, अजून डिलिव्हरीचा पत्ता नाही. काय करतो बाई, आपल्या वक्ती होतं काय असं? किती धंदा करावा लागे आपल्या वक्ती. पण एका दृष्टीनं चांगलंही होतं बरं, कामांनी माहीत ना पडे आणि सगळं शरीर मोकळं राही, डिलिव्हरी माहीत ना पडे बाईले. आता पाय धरलं की शिजर, धरलं की शिजर असं आहे. आता तुला काय वाटते, इथे काय नॉर्मल होते काय? पाहिजे इथे बी शिजरच होते. चल गर्दनी येईन तू गल्ला करीन, आपल्या एवढं झालं पाहिजे सोंगणं.
अरे का रे गोपाल, कसा काय आला रे तू?
काकू मला मनीष दादानं पाठवलं ना गाडी घेऊन तुम्हाला घ्यासाठी, चला.
बाय बाई खरंच काय रे, चल चल, तुला दवाखाना माहित आहे ना?
काकू तुम्ही चला फक्त, सगळं माहित आहे मला.
चल आता दवाखाने लागणार, राग आलता मले म्हणून शांताबाईले बी चपड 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 करावं लागेल मले आता. अरे बापरे, डिलिव्हरी झालीच नाही वाटते अजून.
थांबा थांबा जावई बा, आता जाऊ नका कुठे. सविता बाळ झालं वाटते.
हा मामीजी, आवाज आला लेकराचा, हा काहीतरी झालं.
शांताराम भाऊ आता तर मला तुमच्या बाजून पेढे जिलेबी दोन दोन खा लागते बरं. सविता शांताराम भाऊ पासून तुका बीट देतो तुला पोट भर, संडास लागेल किती बी खात राहील. हा ना शांताबाई, पाहिलं किती चांगलं वाटून राहिलं कालपासून आपण साव. पाहिलं शांताबाई, वा मला तर लयच मज्जा वाटून राहिली. संगीता आपली थैली काढ बरं कपड्याची.
हा शांताबाई. नाही मामीजी, मी नवीन शर्ट आणला दुकानातून येता येता, जुने कपडे नका घालू.
थांबा पहिले बाळी उद्या. चला घ्या शांताबाई, मामा पेढे, नातू झाला तुम्हाला.
शांताबाई नाही, मी आव त्याची आजी. द्या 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 द्या.
शांताबाई ते म्हणतात ना लेकरू झालं की लेकरू सगळं एक करते. बाय बाय
बाय बाई व माया मनीषवरच गेला व पुराचा पुरा, मनीषचा डुप्लिकेट आहे. डॉक्टर साहेब, रिंकूची तब्येत कशी आहे?
आई बाळाची बेहोश आहे, सध्या होशात नाहीये. आता त्यांना दोन तास होश आलेच लागतील. आताच औषध पाणी दिलं त्यांना, इंजेक्शन.
ठीक आहे डॉक्टर साहेब.
मनीष, मी आजी झाली. मनीष, त्या बाबाला फोन कर ना, फोन करून त्या बाबाला लवकर. ते राहू दे म्हणा बाकीच्या कामं तिकडचे, पहिले घरी या म्हणा. पाहिजे म्हणा आपल्या घरी नवीन बाळ आलं.
सविता पाहिले किती गोरा गमता पोरगा आहे. माय बाई, चल मी फोन करतो माझ्या सविताला बी. वाट पाहत असतील सगळेजण. सुषमा ते दाखवा ना बंजूर.
नाही नाही शांताबाई, तुम्हाला सवय नाही घ्यायची, तुम्ही पाळून टाकसाल. बाय बाई, मला लहान नवसाचं नातू, मग घेता तुम्ही मग.
बरं बरं, मग घेतो मी फोन करतो माझ्या सुनीले. चल सविता, फोन करू आपण. झालं आपलं काम आता. चिंतेजी बाबा जा तुम्ही, पेढेची ऑर्डर द्या हॉटेलातली, पाच किलो पेढे जा. ठीक आहे शांते, आता जातो मी.
आई आई मस्त आहे ना आई बाळ. हा मनीष, तू तर मला एकदम खुश करून टाकलं मनीष.
चल सविता, दोघं बायले का खुश आहेत ना बस. पण तुला सांगतो शांताबाई, तू येईन बाई लयच करते बरं. मग अशी भेटली बोलली काल, भले तसंच करत जाय, असं नाही तसं नाही तसं नाही, मी येत नाही. पाहिजे दातू होय होय तर आणि बरं शांताबाई टपकली बरोबर. जाऊ दे रे सविता, आपल्याला काय नवं आहे की लेकरायची, आपलाच नातू होय. तिचं मन समाधान होते पहिले. आपल्या घरी तर दोन दोन लेकरं आहेत, तिच्या घरी लेकरू नाही ना, म्हणून तिला नवई आहे सगळ्या गोष्टीची. सविता तू विचार कर, सगळ्यात महत्वाचं म्हणजे एक झाले ना सगळेजण. तुला माहित आहे किती राग करू रिंकूचा, काहीच काळजी नव्हती करत. आणि आता पाय, आता लेकरू होय होय तर पाय किती तिला काळजी वाटून राहिली. जाऊ दे शांताबाई, बरोबर आहे तुझं सगळं. आपल्याला सविता आपल्या पुरीचंही पाहा लागते. आता डॉक्टरने सांगितलं ना दोन तास बेहोश आहे, तोपर्यंत मी आंघोळ गिंघोळ करून डबा गिबा घेऊन रिंकू जवळ चालली जातो. तू ते कामात लागेल परी आता, आता तुला म्हणत नाही मी चल म्हणून सविता.
अ शांताबाई.
गंगूबाई मला नातू झाला ना, रिंकूले पोरगा झाला ना.
हा शांताबाई, मग तर आता पेढेची पार्टी द्यायला लागते तुले. मी भरू शांताबाई दोन दिवसापासून कुठे गायब झाली? तू दवाखान्यात होती काय?
हा ना बाय, कालपासून दवाखान्यातून गंगूबाई आता चालली मी.
आता शांताबाई खुशीत आहे पण. चल संदीपले सांगतो काही ना काही बहाण्यानं जाय तू पेढे घेऊन शांताबाईच्या घरी. मनीषा अशीच झाली, आता डिलिव्हरी बी झाली. एक मन तर करते जावा सविताच्या घरी. मनीषाचं काय झालं काय नाही सविताला सांगेन. चल जातोच मी. पण मनीषानं असं कोण ठरवलं काही समजून नाही राहिलं मला. एवढा चांगला पप्पू पोरगा, सासू एवढी चांगली, घर दार सगळं बरोबर आहे. चल जातोस. मनीषाला आणतो घासत घासत घरी. कशी वय वय करून राहिली मनीषा तर. अति असत आपल्या घरी नाही आली ती, सविताच्या घरी गेली.
रिंकूताची डिलिव्हरी अजून नाही झाली कालपासून. सांगू बाय किती त्रास होऊन राहिला असेल हो रिंकूताईले. देवा सगळं सगळं दुःख बाईच्याच नशिबी दिलं, माणसाले काहीच नाही. दोन दोन लेकरं झाले तरी बाईच्याच भोवती आठ. तो माणूस चांगला हिंडते गावांनी, चांगला डवरते, बायकोच्या भोवती हागुळं बुतुळं करत बसा, टेन्शनच टेन्शन.
सविता कुठे गेली सविता?
आली वाटते राजाजी. सविता, झाला ना स्वयंपाक? राजाजी, तुम्ही डबा नेऊन दिला, स्वयंपाक झाला असेल म्हणूनच दिला ना डबा नेऊन. आणि मी काय म्हणतो, झाली का रिंकूची डिलिव्हरी? नाही ना सविता, झालीच नव्हती अजून. चल बोल, ताटवाड लवकर, बोल जा लागतं ऑफिसमध्ये. राजाजी थांबा थांबा, काय झालं सविता? तुम्हाला आठवण आहे ना? तुम्ही काय म्हटलं होतं मला, आई आल्यावर तुला खूप भमेरायला घेऊन जाईन म्हणून. नाही आठवण भुलले असाल तुम्ही तर मी तुम्हाला आठवण करून देत राहिली. नाही नाही सविता, तू दोन महिने गावा गेलती, आठवण आहे ना भले? तुला म्हटलं तर मी आई आल्यावर घेऊन जाईन, घेऊन जाईन आता. तू काही काळजी करू नको. आता रिंकूचं होते ना बरोबर.
सविता कुठे गेली सविता?
आई आई आले वाटते. बायको काही सुधरत नाही बापा बाई, बाई पिच्छा काही सोडत नाही. सविता कुठे गेली हो? आली आली. आई काय झालं आई? तुम्ही दवाखान्यातून डायरेक्ट घरीच आले? आई मी आता चालू घरी, फक्त अर्धा घंटा मित्रापाशी थांबलो होतो. आई काहून आली घरी? तब्येत चांगली आहे ना? नाही सांगून शांताबाई. सविता, रिंकूले पोरगा झाला, तब्येत चांगली आहे रिंकूची, बाळाची तब्येत चांगली आहे. पाहिलं सविता, किती खुश झाली मी. तू मामी झाली सविता, तू मामी झाली. राजा तू मामा झाला. आहे ना खुशीची गोष्ट? आई खरंच काय आई, आई खूप चांगलं झालं आई. आई मी मामा झाला आई. आई मी आता पेढे आणतो. हा राजाजी, जा जा पेढे आणा. आई किती खुश झाले आई तुम्ही. सविता जाय तू आंघोळ बिंघोळ करून दे आणि मग पेढे घेऊन जाऊ आपण. सगळ्या बोलल्यात आपण पेढे वाटू सविता. चल सविता, आज शांताबाई लय खुश आहे. सगळ्यात पहिले अधिकार आहे माझ्या बहिणीचा, माझ्या भावाचा. खूप जणीने कमेंट केले, रिंकूची डिलिव्हरी चांगली होते, रिंकूची डिलिव्हरी चांगली होईल शांताबाई, टेन्शन नका घेऊ. सगळ्यात पहिला पेढा तुम्हाला. आज शांताबाई लय खुश आहे. आज शांताबाई तुमचे नाव पण घेणार आहे. पण शांताबाईची एकच नाराजी आहे, तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा. एक लाख सबस्क्रायबर लवकरात लवकर होते, नंतर शांताबाई लाईव्ह येणार आहे. चला मग दे चॅनल सबस्क्राईब करून आणि व्हिडिओ पूर्ण पहा. चला आपण नावाच्या कमेंट आलेल्या आहेत त्यांचे आपण नावं घेऊ. आता शांताबाई रोज नावं घेणार आहे. कमेंट करा तुम्ही नावाचे. शिवलीला कैलास किडे, संगीता ठाकूर, मीना राऊत, मनीषा पवार राहणार मलकापूर, आरती शिंदे, पूजा सोईतकर, अर्चना सवई, सौरेखा शेंद्रे, रत्नप्रभा ठाणेकर रामटेक, ज्योती साबळे, रंजना गायकी अमरावती, उमाताई राऊत, पुष्पाताई पांडे साईनगर अमरावती. चला मग व्हिडिओ पूर्ण पहा. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा प्लीज, सोडून देऊ नका.
शांताबाई आजी झाली बरं. चला मग भेटू आपण नवीन विषयासोबत नवीन भागात.